तर नमस्कार सगळ्यांना, कसे तुम्ही सगळे बरे आहेत ना? का ग?
का ग म्हणती?
चिकन खायचंय का नाही तुला?
काय नाही खायचं, तू तू चांगली करत नाही चिकन बिकन काय तसलं. हा बर,
बर, तू आज बघ मग कशी करते कंटकी मस्त. मग
कंटकी मग मग कंटकी खाते मी. तर मैत्रिणींनो, आज आमच्या मॅडम करायला लागल्या त्या मस्त अशी कंटकी एकदम भारी, आणि मी इकडे बनवायली भाजी चिकनची.
चिकनची भाजी.
हा तर बघूया आता आज मॅडमची कंटकी सक्सेस होती का नाही. ह्याच्यात बी काय अडथळा नाही, कांदा नाही, कोथिंबीर नाही, टमाटर नाही, तसलं काय सुद्धा नाही बघा. फक्त पेस्ट करून टाकायची आहे. आणि छान मस्त आज संडे म्हटल्यानंतर ना स्पेशल काहीतरी पाहिजे की नाही. तर तुम्ही काय काय केलंय स्पेशल सांगा. आज रविवार आहे म्हटल्यानंतर ना बिर्याणी केली का कंटकी केली का लॉलीपॉप केले,
<laughs> काय म्हणते ती काय?
दम बिर्याणी, दम देऊन बिर्याणी केली का सांगा. तर येत नाही ना काय नाही, कशाला का.
एक फोड की. फुटलं फुटलं फुटलं.
हा तर चला आता मी बनवून घेते भाजी मस्त.
आणि मी बनवून घेते कंटकी.
हा कंटकी म्हणजे आताच नाही बरं का, तिनं आता भिजवून घेणार आहे. आणि त्याच्यात काय काय टाकते ते बघा तुम्ही. इकडं कोंबडा मसाला आहे बघा सिक्स्टी फायचा, तर ही पूर्ण टाकायचा सगळा.
हे
हा आता तांबडा तिखट ते सगळं टाकून आता. हा त्याच्यानंतर ना त्याच्यातली थोडीशी पेस्ट टाकायची आणि हा जो आहे तो थोडासा गरम मसाला आपण टाकू.
बस
हा मग बस. आता ह्याला पूर्ण मिक्स करून घे, त्यांनाच मिक्स कर. हां ह्याला मिक्स करून घे आणि मिक्स करून बघा आपल्याला दहा मिनिटं तसंच भिजत ठेवायचंय.
ठेवायचंय.
ओके, आणि दहा मिनिटानं झालं की मग तुम्हाला तळताना दाखवतो आम्ही. तर तुम्ही फक्त बघा आणि तोंडाला पाणी सुटते मग तुमच्या, बाकी काही सुद्धा नाही. आणि खायला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता अकलूजमध्ये दुसरा मजला. ओके
<laughs> दुसरा
चला तर मॅडम अर्धा तास झाला बघा नुसतं आपलं मिक्स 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 करायला लागले ते.
अहो अजून एक टाकलं की आम्ही हे असलं पुढे.
का पुरत नव्हती का?
मग
तर आता बघा आपल्याला तळताना थोडासा ह्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. आणि इकडं बघा रवा टाकल्यानं चांगलं होते कडक.
रवा कशाला?
कोण कोण तांदळाचं पीठ पण टाकते. तर इकडे बघा चिकन मसाला फ्राय एकदम छान झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी टाकायच्या अगोदर मी ह्याला पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि म्हणजे चांगला मसाला आपला शिजून निघते. तोपर्यंत आपण आता इकडे काय करू, कढई ठेवू आणि कढईत कडे मस्त तेल गरम करायला ठेवूया आणि कंटकी तळून घेऊया आणि ह्या दोन्ही लेकरांना बाहेर पाठवूया.
मी करणार आहे तर.
नाही मला वाटलं म्हणजे मी करते का असं वाटलं ग मला.
हा तुझी तुझी भाजी तू सांभाळ, मी माझं माझं चिकन कंटकी सांभाळते.
मी हाय चिकन माघारी देऊन येईल
नाही असं ती आता ती घेत नसते, ती घेत नाही घेत ती.
घेते ते. तर चला आपण का नाही आता कंटकी तळायसाठी कढई ठेवूया तेलाची आणि मग त्याच्यानंतर दाखवू. आणि आमची भाजी मेन म्हणजे भाजी एक नंबर वास यायला लागला बघा. नाद करते काय, यावंच लागते चिकन खायला.
हा यावंच लागतंय.
तर आज काही बिर्याणी नाही बरं का, बिर्याणी करायची होती पण म्हणलं असं रोज रोज तीच.
नेहा ती मम्मी म्हणली बिर्याणीला दम देऊन देऊन ती माझं ऐकच नाही आता.
हा त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे म्हटलं वेगळं काहीतरी करू खायला.
दम दिलेला
तर चला भाजी वगैरे झाल्यानंतर तुम्हाला आणखीन दाखवते आणि कंटकी तळताना ते पण तुम्हाला दाखवते.
दाखव.
ओके तर चला मस्त असं आपलं कंटकी चालू आहे बघा आता करायची.
दाखवा.
हा तळायला टाका आता, पटापटा पटापटा टाकायचं.
सापडत नाही मला ते.
सापडू ना पीस.
हो शपथ उडते की.
अय टाक.
थांब की मम्मी. थांब.
हो. तू काय कर, तिकडं पाकिस्तानला जाऊन टाक, म्हणजे तुला बी टाकल्यासारखं वाटेल, हाय का नाही? हा बस.
हा
तर चला छान मस्त अशी आता तळून घेते कंटकी. काय होतंय, उडलं का?
तेल उडलं की तोंडावर.
असं फेकून घालायचं का जोरात, म्हणजे तेल उडत नाही. काय अगं. तर चला आता आम्ही बनवून घेतो, तळून घेतो कंटकी आणि झाल्यानंतर ना दाखवतो.
कट्टे दाखव.
इकडे बघा बरं का आता तुम्हीच तुम्हीच बघा मैत्रिणीनो, तुला काय वाटतं बिटतं का जीवाला? हा हो का, इकडं लेग पीस लगे घेऊन खात बसले पोरगी. का ग, काय होतंय, पळतंय काय, पळतंय?
एक नंबर मीच केले.
छान झालंय ना? हम्म बघा.
पुन्हा ना छान.
<laughs> तर इकडे बघा आता दुसरं टाकलंय लेग पीस आम्ही तळायला, आपलं सॉरी लेग पीस, हिच्यामुळे लेग पीस सारखा येतोय तोंडात माझ्या. कंटकी केलंय, तळ तळायला टाकलंय. इकडे भाजी तयार झालेली आहे. काय नको नवत दिल्यावानी
हा खा आता.
असं काय खाऊ काय,
एक नंबर एक नंबर. नाच करते काय?
छान झालंय. माझं बोलणंच बंद करून टाकलं पोरीनं. तर छान झालंय, मस्त झालंय. आणि तुम्हाला जर अशी कंटकी करायची असेल विकतल्यासारखी एक नंबर, तर ही रेसिपी आमची फॉलो करायला विसरू नका, कळलं?
हा.
हां तर चला आम्ही आता खाऊन घेतो, तुम्ही पण खाऊन घ्या. कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.